मांडवगण फराटा आठवडे बाजार दिवशी जी या ठिकाणी वाहतूक कोंडी होत होती याबाबत संबंधित ग्रामपंचायत प्रशासन, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांच्या माध्यमातून हे जे सपाटीकरण चालू आहे यामुळे मात्र येथे वाहने लावण्यासाठी बाजारला येणाऱ्या सर्व लोकांना एक जागा उपलब्ध होऊ शकते याचा विचार करून संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाने आठवडे बाजारच्या दिवशी होणारी वाहतूक कोंडी याचा जनहितार्थ जो उत्तम प्रकारचा व चांगला निर्णय घेऊन हे जे काम सुरू केलेले आहे ते अतिशय यामध्ये ग्रामपंचायत प्रशासनाची ग्रामस्थांमध्ये खूप चांगली चर्चा सुरू आहे. तसेच शासकीय दवाखान्यासमोर जे भाजीपाला हे विक्रेते बसत होते यांच्यासाठी हा कट्टा बनवून बनवून देण्यात आलेला आहे हा. त्यामुळे रस्त्यावरून कमीत कमी दहा फूट आतमध्ये हे लोक बसू शकतात. त्यामुळे एखादे भरधाव वेगात येणारे वाहन हे व त्या वाहनाच्या माध्यमातून होणारा अपघात हा टाळण्यात यावा अशी आपण आपला जन आवाज क्राईम न्यूज व महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून एक वृत्त प्रसिद्ध केले होते आणि याचा विचार करून मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने याबाबत अतितात्काळ दखल घेऊन जी जनहितार्थ सर्वसामान्यांसाठी व वाहन चालकांसाठी आठवडे बाजारला येणाऱ्या लोकांसाठी जी सोय के करत आहेत त्याबद्दल मात्र जनतेतून ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक होत आहे. पावसाळ्याच्या ऐन दिवसामध्ये या ठिकाणी साफसफाई करून वाहने लावण्यासाठी जागा व व्यापाऱ्यांना बसण्यासाठी जागा करण्यात आली आहे. रोज बसणारे व्यापारी या ठिकाणी बसणार आहेत. बाजार दिवशीचे व्यापारी बाजार तळामध्ये बसणार आहेत. हे पहा, असे सतत वाहतुकीचा हा रस्ता आहे. एरवी सुद्धा ह्या रस्त्यावरून खूप प्रमाणात वर्दळ असते वाहनांची, वाहतूक संख्याही भरपूर असते. आता शाळा सुटलेली आहे, अशा वेळेस मात्र खूप गर्दी होत असते. हा अतिशय महत्त्वाचा व मुख्य रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कडेला जे व्यापारी बसत होते बाजार दिवशी त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी व सरपंच सो यांनी जी दखल घेतली त्याबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये आनंदाचे वातावरण असून हा खूप चांगला निर्णय आहे. हेही तितकेच महत्त्वाचे. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजसाठी औदुंबर फटाले.